कुर्णे येथील हलसिद्धनाथ देवाची यात्रा नुकतीच पार पडली. या यात्रेला लाखो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यात्रा झाल्यानंतर या परिसरामध्ये भाविकांनी तसेच विक्रेत्यांनी मोठ्या प्रमाणात कचरा केला होता. हा सर्व परिसर स्वच्छ करण्याचे आवाहन शिवभक्त मुरगुडकर यांनी केले होते. त्यानुसार पहाटे 5 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत तब्बल 4 तास मंदिर आणि परिसराची स्वच्छता करण्यात आली. हातामध्ये खराटा, खोरी, बुट्ट्या घेऊन मंदिर परिसर स्वच्छ करण्यास सुरुवात केली. यावेळी तब्बल 4 ट्रॉली कचरा मिळून आला. त्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. शिवभक्तांनी याआधी वाघापूर मंदिर, मुरगुड अंबाबाई मंदिर, घोडेकर मंदिर, शहरातील सर्व मंदिरे, तलाव परिसर, तलावाचा ओढा, वेदगंगा नदीचा ओढा, वेदगंगा नदी या ठिकाणी स्वच्छता केली असून त्यांच्या या स्वच्छतेच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी शिवभक्त, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह तरुण उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapur आत घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.